नाशिक येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मंगळवार दिनांक फेब्रुवारी रोजी कवी वर्य कुसुमाग्रज मराठी मराठी भाषा गौरव दिन विभाग आणि ग्रंथालय यांच्या संयुक्त विद्यमानाने साजरा करण्यात आलाय विद्यार्थ्यांना विविध साहित्य प्रकार आणि प्रवाहांची ओळख व्हावी या दृष्टीनं चरित्र आत्मचरित्र कादंबरी ललित आणि ललितेतर तसेच स्पर्धा परीक्षेची दुर्मिळ पुस्तकांचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य संजय सानप मार्गदर्शन कार्यक्रमाची सुरुवात कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून झाली महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर प्राध्यापक एस टी आभाड यांनी आपल्या मनोगतातून कुसुमाग्रज यांच्या साहित्याचा परामर्श घेऊन विद्यार्थ्यांना वाचन संस्कृतीचं महत्व समजावून सांगितलं या प्रसंगी मराठी विभाग प्रमुख व उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर पौर्णिमा बोडके उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप कुटे डॉ संजय काळे डॉ राजेंद्र झोळेकर डॉक्टर धीरज झालटे डॉक्टर नंदादेवी बोरसे डॉ आशाली खारके डॉक्टर सी एस घुगे प्राध्यापक संदीप पगारे प्राध्यापिका सारिका सोनोने राजेंद्र आव्हाड स्वप्नील भाबड यांच्यासह प्राध्यापक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी उपस्थित होते पाहण्यासाठी विद्यार्थी व प्राध्यापकांनी मोठी गर्दी केली प्रदर्शन सलग दोन दिवस खुलं राहणार असून याचा विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आले स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी तेजश्री उखाडे नाशिक